हॅलो, तर आता मी हिला एक काजी निवडूक. काका काजी काढतो आणि मी निवडतो. तर ह्या जाग्याचं नाव असा जांबड, जांबड या जाग्याचं नाव असं. आणि हे आमचे थोडे सगळे काजी आहेत थोडेसे. हे बघा, हे बघा, हे खालेले आहेत कोणतरी.
नाही, ते सगळे एका ठिकाणी गोळा करा, पुढे कसं करू नका.
हे ठेव.
एकत्र ठेवा.
तर आता आपण काजी पण काढू आणखी निवडू. जास्त नाही आहेत. किती काजी आहेत साधारणतः?
तू बोल.
20 एक, 20 एक काजी आहेत आमचे वाटतं.
काय होय.
तर असे वाट्याचे पण आहेत आणखी आमचे असे वैयक्तिक पण आहेत. ह्या साईडला तसे वाट्याचे आहेत थोडेफार, आणखी बाकी असे वरपर्यंत आमचे आहेत. तर आता आपण काजी काढूया पण आणखी निवडूया. बघा, हे आमचे काका बोंडू काढतात. ते बघ, ही काठी आहे, गकेची काठी आहे. ही आपली बांबू असताना चिवारीन त्यातली काठी आहे. ते काजी काढण्यासाठी सोयीस्कर पडतात अशी बारीक काठी. ही का धरली आहे तशी हो बरी है ना. तसे बघ खाली पडतात. हे आता ह्यांनी काजू सीझन येवच्या अगोदर खाली बेनलेला म्हणजे साफ केलेला, त्याच्यामुळे कसा काजी जरा निवडूक बरे पडतात. पत्तेरो हा पण तरी पण एवढं असं हे नाही, काटे वगैरे नाही. तर आता आपण एक एक काजी निवडू. हे बोंडू असतात, हे जरा टेस्ट पण चांगले असतात. ह्याची दारू तयार करतात, दारू. सध्या कसे डझन तो? नाही सध्या हे कसे आपले <laughs> काय म्हणतात ते किलो कसे आहेत? 160 रुपये. अरे वा. पहिल्यांदा गावात असताना ना मी सेपरेट माझी पिशवी एक हे करायचो, मी जमा केलेले काजू मीच विकतलंय असं करायचो आम्ही. तर काजी निवडीचे बाकी आहेत, अगोदर निवडतंय नंतर व्हिडिओ तयार करतोय. ओके, हे बघ, का बोंडू म्हणतात, हे बोंडू, बोंडू खाऊक मस्त मजा येते. हे बघा, हे एक पिवळ्या बोंडवाची काज, पिवळ्या बोंडवाची. आता काय काय जणांका बोंडू म्हटल्यावरती समजत पण नाही बोंडू म्हणजे काय. तर हे आपलं एक फळ हे माती मागे आणि पुढचे काजी. अरे काजी काढायचे पुढचे हे आणि हे टाकून द्यायचं. अजून जमा करते बाकी आहेत.
काय कर माहिती आहे, ते पिशवीतलं ओतून ठेव.
हां,
टॉवेल होते, टॉवेल ते बघ, टॉवेल आहे.
अच्छा, आणि पिशवी भरू असं.
आणि पिशवी भर, मग वारंवार येऊचा लागत नाही ते.
अरे भरपूर काय भेटले.
टॉवेलवर ओतून ठेव सगळं आणि पिशवीवर गोळा कर.
हे बरं पडत. ही काच तशी नाही म्हटलंस ना तर दरवर्षात धरता.
गेल्या वर्षीच नाही धरले ती.
नाही धरली गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी मला सगळे काजी गावले किती 10 किलो.
आता बरे आहेत तसे थोडेफार.
आता होय 40, हो 40 किलो हो.
हे सगळे आपल्याच इकडचे ना म्हणजे असे.
मसाला बिसाल्याचा खर्च येलो तरी बस झालं. कांदे कांदे इले पोटाने मसाल्याचे येतो तरी खूप झालं.
हो.
भरपूर थोडासा तेल बिल झालं तर असं काही नाही, ठीक आहे.
हा, हे आमचे काजी.
आधी एक काम कर, माझं काम कर, तो उचललं तर ते
हा, हे बघा, हे खाली ना पूर्ण काजीच काजी पडली आहेत. केलं म्हणून बरा झाला, नाहीतर गाजी का आपल्याला भेटलं नसते. हे बघा, इथे धरले आहेत खालच्या खाली पूर्ण एक डेळको, पूर्ण एक फांदी धरली आहे. हे बघा, काजी असे लहान आहेत. हे काय झालं, बऱ्याच दिवस येऊक नाही ना, त्याच्यामुळे हे सगळे पिकले. हे असे हलवलात ना तर पडतले. हे बघ, हे आपण असे काढू शकतो.
आता डायरेक्ट दुसरे भरणा करताना.
नाही ते एक एक टाकावं लागतं ना, टाकते भरते मी सगळेच मस्तपैकी तयार झाले आहेत. हे असे काजू मी पहिल्यांदा काढले हाताने एवढ्या जवळसून. हा हा, हे बघा, ह्याचा असं ना, ह्याका फक म्हणतात. ह्या जरा ओले आहेत ते अजून तयार होत नाही, पण हे असत नाही बघ, हे ना सुकले आहेत, तयार झालेले आहेत, त्याच्यामुळे हे आपण काढू शकतो. काजूचं हे जरा लहान आहे, साईज जरा खूप लहान आहे. म्हणजे हे जे आपण दिलं नाही का काजू काढूक गिर ह्याच्यामध्ये, ते काजूचे भट्टी असतात, काजूगर निकालतात, त्यातून छोटे येतले का, हे काय एवढे हे नाही, हे विकून टाकायचे. हे काजूगराचे असे लायकीचे नाही आहेत. काढूक जरा मजा येतं जवळ असल्या कारणामुळे. नंतर माकाच निवडचे लागतील म्हणून. हे बघ, हो आपण एक ह्याच्यावरती ना हुमले आहेत. हे हुमले म्हणजे ना लाल मुंगळे असतात, हे बेकार चावतात. हा, आणि म्हशी इले आहेत. हे काय होता, अडे म्हशी म्हणा किंवा ढोरा वगैरे असतात ना, ते काजी खातात, बोंडू खातात त्याच्या मागतो, आणि काजी असे चावण टाकतात, म्हणजे पत्र्याखाली गेले ना काय मग ते सापडत नाही. तर आता आपण पहिले सगळे काजी काढून हेले जवळजवळ हाताक मिळतात ना ते काढून भरून घेऊया पिशवीत. ओके. हां, तेव्हा तिकडे एक लाल पिवळं बोंडू हा त्या काजीवरती. हे बघ, खाली पडले आहेत, त्या निवडून घेतोय मी.
चौकास हा. हे बघ, असे झाडावर चढतात आणि पराक्रम करतात हा. असे आम्ही पण पहिल्यांदा झाडावर चढायचो, कारण काजी वरती असल्या कारणाने मिळत नाही काठी एक, त्याच्यामुळे झाडावर चढायचं लागतं. तर मित्रांनो, काच धरली आहे भरपूर आणि खाली पूर्ण सडोच पडलो बोंडवांचो. हा, बरा वाटला जरा बघून. तर मित्रांनो, गावा कसा रवान ना असं जरा अंगातून घाम येलो का जरा बरा वाटतं. मुंबईत नुसता खुर्चीवरती बसान, ऑफिसमध्ये काम करून वजन वाढलं, आणखी जरा जाड होतं जरा. हे जरा असं गावात येऊन जरा अंग मेहनत झाली ना जरा बरा वाटतं. हा, हे बघा किती काय धरलेत बघा माझे मागे, तुमका दिसत असतील. नाही म्हटलं तरी माका वाटता 4-1 किलो असतील का, 4-5 किलो. हे बघ, हे काजू हय हयत वरती पकडले हयत हयत. हा, तर आमका जास्तीत जास्त आता 1 तास लागत निवडूक पूर्ण. तर माझं म्हणणं असं आहे की अगोदर मी निवडतोय आणि नंतर तुमका दाखवतोय ढीक केलेलो किती काजी आमका सापडले ते. ओके, तोपर्यंत वेट. हो, आवाज येतो आहे बघ किती पडले. हे बघा, हो हो, पूर्ण पिवळे पिवळे सडो आलो पिवळे. हे बघ, हे सगळे बोंडू तयार होऊन पडलेले आहेत. होय, डोक्यावर पडतील ना माझ्या. लांब लांब बरं, लवकर लांब पळाला नाही तर डोक्यावर पडलो असतो. हे बघ. हा, चला, पिशवी भरली आहे माझी. तर आता माका एका ठिकाणी तिथं ओतू दे. बघा. हा, पायात काटो गेलो, चपलात ना काटो गेलो. यो, म्हणजे दारू काढले तर भरपूर आहेत ना, दारू काढलं तर म्हटलं भरपूर आहेत.
काजू काढूया.
हे बघा काजू ढीक साठलो. हा, जरा बसतंय, जरा पाणी पिते.
पिशी दे रे, पिशी दे.
किरमा बघा किती बसतं याच्यावरती. हा, जरा थोडे अजून मोठे हवे होते. तो ह्यो धरता काय हो, तो ढप्पो मेलो ना ह्याच्यातलो बाऱ्यातलो.
हो, अरे काय नाही,
तुम्ही गेलात तर एकदा.
परवा दिवशीच गेलो.
एक बॉटल संपली. हा कमरेचा झाला बिरडा. तर बिरडा म्हणजे काय तुम्ही माका विचारू नको. बिरडा म्हणजे कमर दुखली इन शॉर्ट. हो खाली धरली पण का गाका बांधली कोणी?
हा?
गाका बांधली कोणी?
भाई
हल्ली जरा ती.
हल्ली.
तुम्ही एक काम करा, तुम्ही पिवटून घ्यावा, मी निवडतोय.
तेच सांगतो.
हे बघा एवढं ढीकभर आमका भेटले काजू, अजून निवडूचे आहेत माका. तर संध्याकाळ होता म्हटलं अगोदर ह्यांका तुम्ही बसून पिवटून घ्यावा. हे असे ना पिवटतात आणखी ते बोंडुवत मागचे ते टाकून देतले. काजी काजी घ्यायचे. ठीक आहे, हे पिवटा गेलं. हा हो किरमा मर
वरती वरती.
हो तू.
हां.
हा आईला एका काजीवरती एवढे भेटले, एक दोन दुसरी काज ठीक आहे. पण हे मित्रांनो ना काजू गरच्या लायकीचे नाही आहेत, कारण हे खूप छोटे आहेत. काजू गर निघतले पण ते छोटे, त्याच्यामुळे हे आम्ही विकून टाकतो. आम्ही काय काजूचे गर वगैरे काही भाजत नाही. हे आता विकून टाकायचे. 160 रुपये भाव हा. तर विकेपर्यंत बघू किती तो होता भाव. तर काळोख पडता. हा पिवटून घेऊया पटापट. तर झाले आमचे बोंडू सगळे काजी पिवटून. हे बघा, हे हा ते करते एवढे काजी म्हणजे आमची ना पिशवी भरली.
हो थंयसर.
तर सगळ्यांका वाटत आमची काजी धरली आहेत किती किती नाही, पण ते मित्रांनो काजू ना खूप बारीक आहे बघा. ह्या काजी तुमका ना हे पण नाही येऊची. काजू घर काढूक जात ना त्यात एकदम बारीक घर येतलो. त्याच्यामुळे हे काजू घर काढूचे असे ह्याचे लायकीचे नाही. ते आपण आपले विकून टाकायचे आणि की पैसे घेऊन घरात काहीतरी रेशन वगैरे भरायचं. <coughs> ढीग मात्र भरपूर झालो. आणि सगळे ना किरमत किरमा म्हणजे ते सगळे खाऊन टाकलं त्या बोंडू. 2 दिवसात बघशाल तुम्ही तरी काय नसताला. हा जाम धमाक झाला ना. हा पूर्ण भिजाक झाला बघ.
हा, तर आमका आता वाजले किती? नाही म्हटलंच तरी 6:30 वाजले असतील साधारणतः. आणखी अजून आमका 4 काजीचे काजी काढूचे आहेत, पण माका वाटतं होऊचे नाही, प्रयत्न करू, झाले तर काढू, नाही तर मग उद्या येऊ. कारण आमका ह्या एका एक दोन काजीचेच सगळे एवढे काजी आहेत, त्याच्यामुळे आमका जरा जास्त वेळ झालो. आणखी हे बघा, जाम दम लागलो, पाण्याची 2 बॉटल संपले. सवय नसल्या कारणामुळे जरा अजून दम लागता. गावाकडे तेव्हा कसा मग एवढा काय वाटायचं नाही, पण आता जरा 10 वर्ष झाली, थोडासा दम थकाक झाला. आता जरा ती झोप लागलो मस्तपैकी. सो थोडा अजून काम करत्यानंतर शेवटला सांगते तुमका संपल्यावरती. ओके, तर ही बघा एक पिशवी भरली पूर्ण काजीनी. आता ती आम्ही बाईक घेऊन येलो, खाली गाडी आहे आमची, तर त्या गाडीच्या डिक्कीत ओतलं आणि परत माका जावचा वरती, कारण काजी अजून काढूचे रवल्यात. आणखी वाजले 5:30, माका वाटला 6:30 वगैरे वाजले असतील, पण वाजले 5:30. हां, चला खाली घळ ना, माका व्हिडिओ स्टॉप करतो लागलो, नंतर काजी उपडी होतीच. हां, गाडीची डिक्की पण भरली. हां, म्हणजे किती आज जरा जास्त काजी भेटले. आता चला परत लवकर जाते, संध्याकाळ झाली आहे, डिक्की बंद करू. ते मस्त ना जवळ धरली आहेत लाल बोंडू. हे हो बघा, हे ना खावच्या ऐकतो, हे खाऊ शकतो आपण, तर खाऊन बघूया टेस्ट कशी आहे ते. हे बघा, ह्यो एक, नंतर ह्यो एक,
पण चालतं.
होय
ह्याचा पण एक चालतं.
हे बघा, ए ए ए बोंडवा,
ह्याचा पण एक चालतं.
अरे वा, हे आता लावलेले आहेत मरा, एक तर एक अजून छोटा भरपूर म्हणा.
हो.
हा उमले लावले. हा हे बघा, हे हे आहेत ना, हे हे हेंका आम्ही हुमले म्हणतो. हे बेकार चावतात, आता माका चावले जस्ट, हेकाच लागले. हे पायाखाली परत शा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा चलो, हे बघ आज खैली बघ गाडी. तर अशा प्रकारे मित्रांनो आमचे आजचो काजीचो दौरो होतो तो झालेला असा. आणखी आता वाजले 6:15. हा नाही म्हटलं तरी आमका 6-7 किलो काजी भेटले आहेत, पण ते सगळे विकून देऊच्या लायकीचे असत, कारण बोलल्याप्रमाणे ते छोटे आहेत भरपूर. हां, आणखी आम्ही येताना बाईक घेऊन येलो, कारण जरा आमचा इथून घर नाही म्हटलंच तरी अर्धा किलोमीटर हा, अर्धा होय अर्धा एक किलोमीटर हा. सो देवाच्या टाका.
तर मित्रांनो, अशी गावात मजा असता, कधीतरी येत जा गावात तुम्ही.
हे
अरे हे काय? हा, टाका आतमध्ये.
देतो उद्या काढतो.
ते काढू आपण. तर अशी जरा मध्ये मध्ये गावात गेल्या जरा मजा येता. सीझन असल्या कारणाने जरा तुमका आंबे, काजू, फणस बिनस हे खाऊक मिळतात.
तेव्हा आंबे लागले, तेव्हा आंबे लागले.
तर यावा. हा हा, सकाळी आपण एक व्हिडिओ केलो आंब्यांचो, हा आता काजींचो. तर थांबा जरा, वाट घसरंडी हा. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो माका कमेंट करून सांगा. आवडलो असात तर लाईक करा आणि की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.